आजीबाई बघा कशी करते. आहे काजू किती गोळा गेलं, काजू किती गोळा गेलं? खयत काजू जांबी खयत
काय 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 लोसाची तुम्हाला बघवा आहे आहेच काय आहे
आय खाली आहे, तुझा आवाज देतो. हो ऐकायला कमी येतं ना हिला जरा.
खय नाही आहे त्यात त्यात नाही आहे.
हा नाही हाय चल दाखवतो आम्ही. अगे बाहेर ना आलेलो इकडनं, चल.
हा
फणस फणस धरलं, फणस धरलं नाही तिकडं, खाली चल इकडं.
इकडे इकडे नाही हे हे वर नाही
बघतलेलं नाही आहेत,
होते खालना
नाही आहेत.
नाही होणार धरले नाही गुजरतात ते धरले.
गेल्या वर्षी लय धरलं होतं ना. तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा मी राज ठुकूळ तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि थेट कोकणातून आज स्वागत करतो, कारण आज आलोय गावाला. कारण खूप दिवस झाले, दोन दिवस झाले मला गावाला येऊन आणि आज गावाला आलोय. आणि आज आमच्या घर तर तुम्हाला दाखवलोय, तसंच या व्हिडिओमध्ये लगे रहो कोकणी राज के साथ आणि कोकणी चैतन्य के साथ लगे रहो. भाऊ इकडे बघ, हाय गाईज. तर आज आमच्या इकडे आमच्या पर्सनल आलोय, म्हणजे पोकळवंडा म्हणतात त्या एरियाला. त्या पोकळवंडा तुम्हाला दाखवतो आंबा, काजू, फणसाची झाडं. हे बघ, हे फणस हे आहे ना, हे आंब्याचं झाड आहे, कलमी आंबा, हापूस, हापूस म्हणतात. हे बघा इकडे काजूचं झाड आहे, काजू. मग काजू धरलेत ग मम्मी, हे बघ काढू या. हे बघ, हे बघा काजू बघू शकता तुम्ही, दिसतात की नाही, काजू आहेत. तर लगे रहो मित्रांनो, आज पूर्ण तुम्हाला बाग दाखवणार आहे. खूप दिवस व्हिडिओ बंद झाला होता, गावाला अचानक ठरलं गावाला यायचं, मग अचानक आलोय. बघूया आता काजू काय काढायला आलोय, किती भेटतील तेवढा घेऊन जाणार आहे. तर यावर्षी पण जास्त धरल्या नाहीत, तरी पण बघूया आपल्याला किती भेटतात तेवढ्या घेऊन जायच्या. पूर्ण व्हिडिओ लास्टपर्यंत बघा मित्रांनो, मस्त मजेशीर व्हिडिओ होणार आहे. बाबू पुढे आहे, मग मी आम्ही चाललोय आता काजू आणायला. व हे इकडे घराचं काम आहे, हे आमचं जुनं घर आहे, आता नवीन झालं आहे. हे आमची तुळस आहे जुन्या घरातली. हे बघा हा खाली गेलाय रोड. आणि हे बघा इकडे पण घराचं काम आहे. इकडे घरच आज कसं नरेंद्र मोदी प्रधानमंत्री योजना काहीतरी आल्या त्यांचंही बघा हे घरं पण बांधलेत. सो इकडे घरच घरं दिसत आहेत. तर मित्रांनो आता आमची वाडी दाखवतो तुम्हाला. वर चाललोय आता पोकळवंड्यात. बाबू इकडे बघ, चाललोय. इकडे काजूची झाडं आहेत, सगळे काजू लावलेले आहेत. काजू धरले तर नाही आहेत.
हा काल आलो तुम्ही बरे ना?
हे बघा हे कोकणातली घरं.
इथंच आहे.
काय गे
होय.
हे बघा मस्त आमची वाडी दाखवतो मित्रांनो तुम्हाला. बाबूचा फोटो काढू.
धावताना
हां खच्चाक आलो. हे बघा हे आता मित्रांनो घर आहे ना, इथं आम्ही खेळायचो लहानपणी या घरात. आणि हे बघा इकडे हे एरिया आहे ना इकडे सगळा, इथे पण आम्ही रोडवरती क्रिकेट खेळायचो. लपंडाव बिटपंडाव हे फणस आहे ना हा, इकडे फणस लपंडाव बिटपंडाव इकडे खेळायचो. आता सगळं सामसूम झालं आहे, कारण जॉब बिबला मुंबईला जायच लागतं. आणि हे घर पण बघा असंच पडलं आहे, कारण ह्या घरातली माणसं पण ना मुंबई पुण्याला असतात, त्यामुळे असंच आपल्या घरी ना. आणि हे बघा इकडे पाहायला भेटेल आपल्याला, हे पण फणसाचं झाड आहे. बाबू पळतं काय पुढं मास सोडून, हे माहीत असेल तुम्हाला. हे आपलं भाताचं भात आहे, भात म्हणजे ते हे असतं ना गवत, ते आहे हे भाताचं.
अरे मर्दा सोडून ये रे.
ए मर्दा मर्द
चाललोय मित्रांनो आता डायरेक्ट तुम्हाला दाखवतो. किरण दादाचा फोन आहे. तर हे समोर आहे ना, हे आमचं कंपाऊंड आहे पोकळवंडा. बाबू याला काय म्हणतात?
कोकणवाला
पोकळवंडा. म्हणजे पोकळ नाही सगळं, सगळं चांगलं आहे, पण पोकळवंडा म्हणतात तिकडे.
सगळं चांगलं आहे, फक्त रानावर.
योग्य आता मम्मी, योग्य आता बघ दिसताय. इकडे पण घरांचं चालू आहे, योग्य आता म्हणून आहे, त्यांच्या घरांचं काम चालू आहे मित्रांनो. हे बघा इकडे आम्ही ह्या मळीत आहे ना, हे आता इकडं हे भातबीत लागलं होतं ना, त्यामुळे इकडे चारा झाला. इकडे पण आम्ही खेळायचो इकडे, आणि इकडे बाउंड्री सिक्स विक्स ठेवायचो. आणि गवत पण बघा उन्हामुळं करपलंय सगळं. तर हे आमचा पोकळवंडा आहे, दाखवतो तुम्हाला. बाबू तू लय जण बघणार आहेत व्हिडिओत. बाबू नजर विजर लागणार नाही, नजर बाबू काढायला लागेल तुझी संध्याकाळी. आहे सांगूया काय रे. हां
हे बघा आमचं कोकणवाडा आलं.
आम्ही काय गेट उघडत नाही, कारण गेट भरणार आहे आम्ही. हे बघा बाबू कसं चढते बाबू, बाबू अरे भाऊ पडशील बाबू, सवय आहे. बाबू गेला, आता मी पण जातो मित्रांनो. हे बाबू हे बघा, हे सगळ्या काजूचे झाड आहेत, काजू आंबा काजू फण काजू दाखवतो. मग मी हे काढ ना काजू. हे बघा
हे नको तिकडे काढूया खाली.
काजू सिंगल आहेत, अशा पण धरतात तीन तीन. हे असं काजूचं झाड आहे, तर यावर्षी लई धरलं नाही.
काढू नको भाऊ, ब- हिरव्या काढू नकोस हा.
हे बघा काजूचं झाड आहे, हिरव्या नाही काढणार आहेस.
तिकडे खाली खाली आहेत ना तिकडे.
इकडे पण काजू आहेत, काजू बघायला भेटेल. हो पायाखाली बघ.
ए इकडे ये रे सोन्या,
आणि हे हे बघा हे सागवानचं झाड आहे, सागवान. हे मोठे होतात खूप. हे बघा ते सागवानचं झाड आहे. बाबू चल, सागवानचं झाड आहे.
इकडे ये बाबा.
वांदरांतर वांदर नेतात ना.
हो वांदर काय करतात? वांदर नाही ना काय ठेवला नाही.
हातांना नेतात ते उड्या मारतात, ते थोड्याशा पडतात,
हां, आणि खातात, पडतात खाली, मग आपल्याला भेटत नाही.
थोड्याशा खातात, थोड्याशा पडतात.
हां हां बरोबर आहे. ओके, मग यांना मित्रांना कधी बोलवतोयस काजू खायस? भाऊ सांग सांग ना.
कधीही या.
कधी पण या काजू
ए इकडनं ये.
आमच्याकडे तर
खायला, भाजी मस्त असते, पण आम्ही खातो.
हा हा आम्ही बाबू आपण किती रुपये किलोवाली काजू खातो? एक हजार, एक हजार किलोवाली.
एक हजार. आम्ही बाजारात नाही घेत, पण आम्ही आम- आमच्या गावाला घेतो पिकलेला.
आ शाबास बाबू, एक नंबर. बाबू आमचा कॉमेडी आहे मित्रांनो, मस्त मजा येईल, कारण त्याच्याबरोबर आता व्हिडिओ करायचं माझ्या पण खूप, मला पण खूप मजा येते. तर बाबू आहे ना आमचा घरातला छोटा मेंबर. अरे अरे काय करतोयस काय बाळा? बाबू कर, काय केलास? अरे बाबू अरे पडलं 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 पडलं. बाबू जास्त करू नको, पडशी.
नाही भेटत आहे.
ऊन पण बाबू, बाबून कॅप घातलं, बाबू गरम होता की आहे ना.
हं?
हे बघा, आणि हे मित्रांनो हे बघा, हे सगळं खाली पानं पडलेत.
हा, खाली भरपूर पानं आहेत, पण आता
कसली ह्याची काजूचीच आहे, जांबीचीच आहे. जाम म्हणतात त्याच्या, काजू म्हणत नाही आमच्या इकडे, जाम म्हणतात. सॉरी तुम्हाला सांगायचं राहील.
नाही काजू भेटला.
चल चल चल.
भाऊ किती काजू भेटला तुझ?
हं?
फक्त फिरत राहतं काजू किती भेटल्या?
काजू एक पण नाही.
हे आमच्या खाली पण आमच्याच आहेत ते.
हां आपल्याच आहे तिकडे, इकडे पण आपल्याच आहेत. हे अमोलांचं आहे मध्ये, तिकडे पण धरलं आहे, पण हे छोटे आहेत तिकडे खाली.
दाखव तिकडे. ए, वरती वरती तिकडचे आणतो जरा हिरव्या काढून. हा
हां वरती जाऊया चला. अरे बाबू सावकाश ये बाबू ये. ई, आय गा. अरे बाबू पडशील, कोसळशील.
मेला किती जांभी कावळायचे पहिले पन्नास किलो तरी.
I I I I I. ओ कोकणकर इकडे बघा, आम्ही कोकणकर.
इकडे दाखव रे.
इकडे बघा, इकडे बघा, ते बघा चढताय मम्मी पण. मम्मी चढ पटापट.
हम्म.
अरे काय रे?
ये ये रे ये रे.
अरे काटा काटा लागलं, काटा लागलं. मम्मी ह्याला घे ग. काटा.
सावकाशी सावकाशी.
हो मजा वाटतं का या काजू यायच्यात ना आपल्या इकडे फिरूस तूच?
होय म्हण म्हण.
माऊ शाळा चुकवलं कशा रे?
हे होय म्हण रे.
शाळा कशा चुकवलं?
याची
हे का आज ना.
शाळेत गेलं नाही का?
हे आज काकी काकी.
शाळेत गेलं नाही का?
शाळेत नाही गेलो.
का रे?
मला मला कंटाळा आला आणि कपडे कपडे घातलेले होते, विदाऊट कपडे, म्हणजे शाळेहून नवीन कपडे ते मी घालूनच आलो.
हा बागेत फिरायचं. हा मग
आणि मम्मी नाकडे नाकडेची बाहेर जाऊन आली.
हा
मम्मी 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 रागावली नाही माझ्यावर.
हा <laughs> आगावली नाही. हा नाही तर मारला ना समी नसतो तो बाबूला, है ना मित्रांनो. आता आई पण आले, आज आम्ही चाललोय, बाबूला आधी घेतो आमच्या.
हे इकडच्या हिरव्या काढतो काय रे?
पाऊस पाऊस सावकाशी सावकाशी सावकाशी.
ए इकडच्या काढतो बघ.
चल चल, ते काकी राहून दे, चल.
तरी बघा आता बागेत आलोय परत आमच्या फिरून. अहो इकडे काय खाली बघ. आय पण आले. I I I I राहतात नाही काय बाबू, नुसती पाटणा सगळी राक्षण आयच करता इकडे. आम्ही गावी तिकडे असतो ना कोल्हापूरला. आय दाखवतो, आय पळत बाबूला आधी घेतो आमच्या.
ए इकडच्या हिरव्या काढतो काय रे?
पाऊस पाऊस सावकाशी सावकाशी सावकाशी, चल चल ते काकी राहून दे चल.
ए इकडच्या काढतो बघ.
तरी बघा आता बागेत आलोय परत आमच्या फिरून. अहो इकडे काय खाली बघ. आय पण आले. I I I I राहतात नाही काय बाबू, नुसती पाटणा सगळी राक्षण आयच करता इकडे. आम्ही गावी तिकडे असतो ना कोल्हापूरला. आय दाखवतो, आय पळताय खय सगळ्या काजू. हे बघा घट्ट घट्ट हे काजूचीच झाडं. हे आमची बाग आहे. हो सावकाश ये, चल. होय अरे गेली काय आय, काय गेली आयन?
ही बघ
ह्या बघ मेला गोळा केला नाही रे. ह्या बघ हे काय आय बोडसा बिडसा घेऊन आले. चल आय बघूया हे हे बघ, हे बघा मित्र, त्या घट्ट घट्ट सगळ्या काजूचे झाड. हे बघा काजू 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 काजू. आणि मी राजू. हे बघ
काजू आणि मी चैतन्य.
ते त्यांनी ये बाबू ये. हे बघ हे बघा बियारा हे डोक्या बिक्यात आपण एवढी धरलेत पण एवढी नाही धरलेत.
अम्मा अम्मा
आय बघूया खाया. अरे आय काय गेली?
अगे अगे.
आय काय गे बाबू इकडे ये. ये बाबू सावकाश ये. घ्या ये घे घ्या ये उई घे उई घे. आई आहे आयच माहित नाही मी आलोय मागणं
वांदरांच्या दिसायला लागले सगळ्यांना.
खायच्या.
कसे आला
<laughs> आय बा कशी पगडी बांधून.
तुझ्या साले काय गेलो
आयर ह्यो आमचा नातू बाबूच. आयच माहित नाही. आजीबाई बघा कशी करते. आई काजू किती गोळा गेलं, काजू किती गोळा गेलं? खयत काजू जांबी खयत
काय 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 लोसाची तुम्हाला बघवा आई आहेच काय आहे
आय खाली आहे. तुझा आवाज देतो. हो ऐकायला कमी येते ना हिला जरा.
काय नाही आहे त्यात त्यात नाही आहे.
हा नाही हाय चल दाखवतो आम्ही. अगे बाहेर ना आलेलो इकडना.
हा
चल फणस फणस धरलं, फणस धरलं नाही तिकडं खाली चल इकडं.
इकडे इकडे नाही हे हे वर नाही
बघतलेलं नाही आहेत
होते खालना
नाही आहेत.
नाही होता धरले नाही गुजरतात ते धरले.
गेल्या वर्षी लय धरलं होतं ना. आई काजू काढताय.
पाच किलो तरी होते काय चालत पडलेले
हे मम्मी आतमध्ये ये.
आता व हा थांब, खाली आलो आम्ही. I I आमच्या लय मेहनत केला ना
ए बाबा आता काढलेलं मा बडक्या जवळ बघ काय कसं निघाली काय
नेहमी. आई आई बघा, आई अशी म्हातारी माणसा. नऊवारी नऊवारी की सहावारी काय मला पण माहित नाही.
एवढ्या काढू नको.
नेसले आजीबाई. आय म्हणतो आम्ही आय.
तुला चालवतं
ए पाण्याचा दिल.
ये गवला तर
हा हा काय म्हणताय बघा.
हे बघ, हे बघ, पाण्याचा दिल.
आय हुई दाखव. हा ते बघा काजू.
अरे
<laughs> बाबू सारखी बडबडतच असता.
असं गाणं बोलू नको. असले असल्या मट्ट्या देतायच्या काढतात असल्या
<laughs> बाबू नाही, बाबू बाबू. I हुई कशी बघताय बघा.
मला दमायचं.
काकी दमली पण आजी दमली नाही आहे, ती दमली काढताय.
त्याच्या वांदा बडबडून खातले बघ, तुला बघ बडबडलेले वांदा राहून तुला खात काय उद्योग.
हा ते आता आले ना रे. अवदासा वांदार म्हणजे अवदासा.
हा.
मित्रांनो आता काजू बीज आमच्या गोळा करून झालोय, पिशवी पण झालंय, अर्ध काजू झाल्यात.
हे बघा, दाखव रे पिशवी.
तर मित्रांनो आता करा चाललोय आता घरी.
पिशवी बघा. हे
चल ना बाबा
पिशवी पण
आमच्या
बाबा आता खात बोलतो
भरल्या. हे आई आहे आणि हे बाबू आहे आमचं. बाबू टोपी तर काढ, गरम ऊन लागत आहे, ऊन लागत आहे. तर मित्रांनो हा तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला?
हे आमच्या काजूची पिशवी भरली आहे.
कारण आता बारा पण वाजलेत आणि
तो तो कोण बोलता
हे काजूची पिशवी भरली आहे आमची.
आम्ही चाललोय आता घरी. कारण मित्रांनो <laughs> आईच काय समजत नाही.
तुझी तुझी गाडी कोण?
तर हा मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला गावाकडचा ते नक्की आवर्जून कळवा. आणि कोण चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाबू जरा हस सगळा बघतोय हा.
ए काजू, काजू दाखव रे, काजू.
आणि तर काजूची भाजी पण तुम्हाला संध्याकाळी बघायला भेटेल जर केलो तर. तर मित्रांनो आता घरी चाललोय. हा व्हिडिओ मित्रांनो मी इथंच थांबवतो. तोपर्यंत टाटा, आंब्याचा फाटा, पुढच्या व्हिडिओत भेटा. टाटा, पुढच्या व्हिडिओत भेटा. Bye bye Bye.
Bye bye.
काजू बघा.
बास सोड.